प्रताप हेगडे, प्रमोद सोळ, प्रमोद सोळ पहिला पुकार, चला लवकर. प्रताप हेगडे पुणे शहर, हातवरती करा पैलवान, विरुद्ध प्रमोद सोळ सोलापूर. प्रत्येक पैलवानाचं आव्हान आहे याच्यात, त्यामुळं मनातले आडाखे.
दीपाली थिटे रेड, दिशा
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
दिशा पवार आखाड्यावर चला.
धीरज शिंदे
सागर खरात,
हॅलो, या ठिकाणी या स्पर्धेला आवर्जून उपस्थित राहिलेल्या महिला व बाल विकास मंत्री आदरणीय अदितीताई तटकरे, त्याचबरोबर स्पर्धेचे आयोजक धीरजजी घाटे आणि पुनीतदादा बालन, मी यांना विनंती करतो की आपण ताईंना घेऊन आखाड्यामध्ये कुस्ती लावण्यासाठी जायचंय.
मावळातले पैलवान चितपटीने विजयी. शाहिद मुलानी तांबडीपट्टी विरुद्ध गणेश मिडगुले निळीपट्टी पहिला पुकार.
आदरणीय तटकरे ताई, महिला व बाल विकास मंत्री, त्यांच्या समवेत विलास कतुरे सर यांना विनंती की आपणही जायचंय आखाड्यामध्ये.
दत्तात्रय दिशे, आपण या.
विसल वाजलेली आहे, तू रेडी राहायचं. चुकी तुझी, चुकी तुझी आहे, आतून बाहेर गेला तू, बाहेरून आत गेलेला आहे.
वा,
जो स्कोर आहे त्या स्कोर कुस्ती चालू कर.
2010 रोहा रायगड या ठिकाणी महाराष्ट्र केसरीची स्पर्धेचं आयोजन सुनीलजी तटकरे यांना केलं होतं
लाल 7 आणि निळा 8 ह्या पॉईंटवर कुस्ती चालू आहे.
आणि अदिती ताई तटकरे नामदार या महिला व बाल विकास कल्याण मंत्री आज आवर्जून उपस्थित आहेत. संयोजन कमिटी हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीतदादा बालन ग्रुपच्या वतीनं स्वागत आहे. महाराष्ट्राचं जवळजवळ अख्खं मंत्रिमंडळ आलं पण उद्या बी काय येणार, बरोबर का? किती मंत्री आले, मुख्यमंत्री आले आणि उद्याही पहा धीरजी घाटे साहेबांनी पुनीतदादा बालन यांचं किती कार्य महान आहे आणि कुस्तीवरती या मंडळींचं किती प्रेम आहे.
हॅलो,
इतका देखना नियोजनाचा सोहळा. कुस्ती करा पैलवान, वारंवार रेफरी सूचना देतात.
महाळुंगे पाडळे या ठिकाणी पुणे जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा. समीर कोळेकर, पुणे जिल्हा.
आपल्या स्पर्धेचे संयोजक आदरणीय धीरजजी घाटे आणि आदरणीय पुनीतदादा बालन, मी यांना विनंती करतो की आपल्या मंत्री महोदय, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांचा आपण सन्मान करावा.
सिनियर गट 65 किलो मॅट गादी आखाडा क्रमांक ड या ठिकाणी होणार आहे क्वार्टर
लाल
स्मृतिचिन्ह
फायनल.
7 निळा 12, लाल 7 निळा 12.
आणि शाल देऊन त्यांचा आपण सत्कार करायचा आहे.
स्पर्धा.
65 kilo senior.
मी आदरणीय धीरजजी घाटे आणि पुनीतदादा बालन यांना मी विनंती करतो की आपण मंत्री महोदय आदितीताई Tatkare यांचा
Pritesh Waghmare red, Sandeep
Bandu Yewale sir
सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे.
पैलवान समीर कोळेकर जाहीर करतात कैलासाचे पैलवान सागरभाऊ कोळेकर
65 किलो सिनियरच्या
जोरदार टाळ्या वाजवून आपण ताईंचा या ठिकाणी स्वागत सत्कार करतोय.
यांच्या स्मरणार्थ भव्य मुळशी मल्हार सम्राट किताब कुस्ती स्पर्धा 16 फेब्रुवारीला 15 तारखेला दुपारी 4 ते 7 वजन आहेत.
आकाश दुबे रेड, Sarang Thorave blue.
मी विनंती करेल मंत्री महोदयांना की आपण सामन्याचा आनंद घ्यावा, आपण बसावं, स्थानापन्न व्हावं ही विनंती.
65 किलो सिनियरचं स्कोरशीट घेऊन या बंडू येवले सर.
माध्यमिक विद्यालय म्हाळुंगे तालुका मुळशी 15 तारखेला दुपारी संपर्क करा. जिल्हास्तरीय गट आहेत 55 ते ओपन आणि मुळशी मर्यादित 25 ते 50.
गुणफलक 0-3, लाल 0 निळा 3.
महिला ओपन घ्या आपा, महिला ओपन सुरू करा. 8 कुस्त्या बाकी आहेत त्या.
भालचंद्र कुंभार तांबडीपट्टी विरुद्ध मयूर दारवटकर वेल्हा निळीपट्टी तयार राहा. 65 किलो तयारीला लागा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वैभव ठाकूर पुणे शहर विजयी, पुढील फेरीत प्रवेश. चला अभिषेक लिमन वेल्हा लालपट्टी, ओम तापकीर पिंपरी चिंचवड निळीपट्टी.
ओमकार जगताप तांबडीपट्टी विरुद्ध श्रीकृष्ण राऊत निळीपट्टी 65 किलो तयार राहा.
Omkar Zanje Velha red, Ritesh Mulik Purandar blue. आखाड्याजवळ या.
दोन कुस्त्यानंतर 53 किलो महिलांचे राऊंड होतील. सर्व कुस्तीगीर तयार रहा. Samartha Thombre red, Dnyaneshwari Paygude blue, Sai Kudle red, Suhani Chorge blue, Arpita Gole red, Rutuja Koli blue.
चालू कुस्तीनंतर
53 kilo पुकारलेले सर्व कुस्तीगीर तयार राहतील. संपलेल्या कुस्तीमध्ये आकाश दौंड विजय.
रितेश कोकाटे इंदापूर लाल लाल पट्टी, अमोल वालगुंडे वेल्हा निळी पट्टी.
हॅलो,
Omkar Zanje red, Ritesh Mulik blue. Omkar Zanje first call.
तांत्रिक गुणाधिक्य 10चं असतं. जागतिक पिला संघटनेनं हे नियमात बदल केले.
संपलेल्या कुस्तीमध्ये गणेश मिडगुले दौंड
सलग जर 10 गुण मिळवले किंवा 10चा फरक
गुणाधिक्याने विजयी,
या ठिकाणी एक
तर
सेमीफायनलला प्रवेश.
सत्कार आहे.
तिथं कुस्ती थांबली जाते.
मी संयोजक धीरजींना मी विनंती करतो की महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य
चला, त्यानंतर कुस्ती सुरू होतीये सत्यजित कांबळे तांबडीपट्टी विरुद्ध
नफे.
कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आदरणीय विलास कतुरे सरांचा
बारामतीचे यश पवार निळ्या पट्टीमध्ये आपण लढण्यासाठी या.
चला रितेश कोकाटे.
सन्मान.